shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा फेब्रुवारी, वार budhwar आणि या दिवशी आलेले आहेत maghpornima. माघ महिन्याच्या पौर्णिमेला माघी पौर्णिमा असेही म्हणतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू स्वतः गंगेच्या पाण्यामध्ये वास करतात, त्यामुळे गंगेत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेलं दान, स्नान आणि उपवास अनेक जन्माच्या पापांपासून मुक्ती देते आणि म्हणून धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर या तिथीला अत्यंत पवित्र मानले जाते. या माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उदया बुधवार या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण कुलदेवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. पुढील तेहतीस वर्ष धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. तर अशी कोणती वस्तू कुलदेवीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. माघ पौर्णिमा ही इतर पौर्णिमेमध्ये अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. या माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी भगवान महादेव, आपली कुलदेवी यांची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते. कारण या दिवशी हे सर्व देवी देवता पृथ्वीवरती येतात आणि त्यांची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ते धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असतात. या माघी पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची विशेष पूजा जी आहे तर ती केली जाते. कुलदेवी ही कुळाची रक्षक म्हणून मानली जाते, जी त्या कुळातील सर्व सदस्यांचे रक्षण करत असते. पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची पूजा केल्याने कुटुंबात आशीर्वाद आणि समृद्धी येते.
कुटुंबातील देवांचा सन्मान करून त्यांचे आशीर्वाद घेतल्याने संपूर्ण कुटुंबावर कृपा राहते. या दिवशी ही एक वस्तू कुलदेवीला अर्पण केल्याने कुटुंबातील शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत असतात. घरातील सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे येत नाही. जर भरपूर दिवसापासून आपल्या घरामध्ये एखादं महत्त्वाचं काम आहे, कितीही प्रयत्न करूनही त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर ही वस्तू अर्पण केल्याने नक्कीच तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तरीसुद्धा मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. त्याचबरोबर घरामध्ये काही वाद विवाद, क्लेश, भांडणे असेल तर यासारख्या समस्या देखील दूर होतील. एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, त्यामध्ये हवी तशी वृद्धी होत नसेल तर तो सुद्धा चांगला चालायला लागेल. तर आपल्याला हा उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचं आहे. उद्याच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु तुम्हाला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहेत आणि त्याने आंघोळ करायचे आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्या पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं, आयुष्यातील अडीअडचणी कमी होतात. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर ही एक वस्तू तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायची आहे. आता ही वस्तू तुम्ही सकाळीच अर्पण केली पाहिजे असं नाही, तर दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे. अर्पण करण्यापूर्वी फक्त तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम काय करायचं, कुलदेवीचा टाक असेल तर तो टाक तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायचा आहे. कुलदेवीच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत असेल तर मग त्या कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. नसेल माहीत तर तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करत हा अभिषेक करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, तर हा मंत्र म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यानंतर ही मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून काढायची आहे. एक वाटी घ्यायची आहे खोलगट आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला कुलदेवीचा टाक ठेवायचा आहे. मूर्ती असेल तर मग मूर्ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे आणि आपल्या उजव्या हाताच्या पाच बोटांनी ते कुंकू घेऊन तुम्हाला त्या कुलदेवीच्या टाकावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना वरती तिच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. मूर्ती असेल तर मग मूर्तीवर तुम्हाला हे कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि हे कुंकू अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे.
हे कुंकू इतकं आपल्याला अर्पण करायचं आहे की तिच्या खांद्यांपर्यंत येईल एवढं कुंकू अर्पण करायचं. यानंतर ना आपल्याला त्या कुलदेवीला हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करायची, धूप दीप अगरबत्ती दिव्याने ववाळून घ्यायचं. आणि यानंतर तुम्हाला दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, दोन जोड विड्याची पानं घ्यायची, ती कुलदेवीसमोर तुम्हाला ठेवायची. यानंतर तुम्हाला सोळा अखंड फुलाच्या लवंग घ्यायच्या आहेत, सोळा ज्याला फुलं असतात अशा लवंग घ्यायच्या. एक लवंग उजव्या हातामध्ये घ्यायची, नवार्णव मंत्र म्हणायचा आणि त्या विड्याच्या पानावर ती लवंग अर्पण करायची. यानंतर पुन्हा दुसरा लवंग हातात घ्यायचा, नवार्णव मंत्र म्हणायचा आणि ती लवंग तुम्हाला कुलदेवीसमोर अर्पण करायची. असं तुम्हाला सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणून या सोळा लवंगा कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत. घरात आर्थिक अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करा. कुटुंबाची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सुख शांती नसेल तर ती सुख शांती येण्यासाठी, मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर ना संपूर्ण दिवसभर रात्रभर तुम्हाला ती मूर्ती तशीच त्या कुंकवामध्ये ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी ते कुंकू तुम्हाला काढून घ्यायचं आहे, एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे. जेव्हा तुमची मुलं शाळेत जातात तेव्हा ते कुंकू मुलांच्या कपाळावरती लावत जा. घरातील व्यक्ती एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात आहे किंवा दररोज ऑफिसला जात असेल तर त्या व्यक्तीच्या कपाळावरती सुद्धा त्या कुंकवाचा एक टिळक लावत जा. घरातील स्त्रियांनी सुद्धा दररोज हेच कुंकू लावावं. या कुंकवामध्ये एक दैवी शक्ती असते, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असतो आणि जेव्हा आपण हे कुंकू लावतो तेव्हा आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती कायम राहतो. यामुळे आपल्याला कधीही वाईट गोष्टींचा सामना हा करावा लागत नाही. या कुंकवामुळे कुटुंबातील सदस्यांचे दुर्दैवापासून रक्षण होत असते, जीवनातील अप्रिय घटना टाळण्यास मदत होत असते आणि वंशजांना आशीर्वाद मिळत असतो. आता ज्या सोळा लवंग आपण अर्पण केल्या होत्या तर त्या तुम्हाला दररोज चहा करताना चहामध्ये टाकून वापरून घ्यायच्या आहेत किंवा एखादा गोडाचा पदार्थ बनवला तर त्यामध्ये तुम्हाला टाकून त्या लवंगा ज्या आहेत तर त्या वापरायच्या आहेत. विड्याची पानं असणार आहेत तर ती तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने ही एक वस्तू तुम्हाला उद्या कुलदेवीला आवर्जून अर्पण करायची आहेत. सुतक असेल तर तुम्ही हा उपाय अजिबात करू नका. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर मग ती व्यक्ती सोडून घरातील कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.